ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
महाराष्ट्र ही संतांची भूमी मानली जाते. याच भूमीत अनेक क्रांतिकारक आणि पराक्रमी योद्धेही जन्माला आले आणि देशासाठी त्यांनी बहुमूल्य अशी कामगिरी केली. त्यापैकीच एक प्रमुख योद्धे म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धातील सेनानी तात्या टोपे. नाशिक जिल्ह्यातल्या येवला शहराचं नाव घेतलं की तात्या टोपेंची अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धातली अद्वितीय कामगिरी आठवते. येवला हे शहर महाराष्ट्राची ओळख असलेली पैठणी साडी आणि द्राक्षांसाठीही प्रसिद्ध आहे. पैठणीसारखीच वेगवेगळ्या प्रकारची वस्त्र तयार होतात ती रेशमाच्या धाग्यापासून. आज आपण येवला तालुक्यातील धामोडे गावात रेशमाची शेती करणाऱ्या एका शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या यशस्वी प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. मुंबईपासून सुमारे दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर येवला शहर आहे. शहराच्या वेशीत प्रवेश करताना इथलं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व मनावर ठसतं. कडाक्याची थंडी आणि बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटतं अशी द्राक्ष ही ओळख शहरात प्रवेश करतानाच आणखी स्पष्ट होते.
येवल्याची आणखी एक चांगली ओळख म्हणजे इथली सुप्रसिद्ध पैठणी साडी. स्त्रीच्या सौंदर्यात भर घालणारी, देशाबरोबरच परदेशातही स्वतःची ओळख निर्माण करणारी अशी ही पैठणी. येवल्यात या साड्या तयार करण्याचे अनेक कारखाने आणि लघुउद्योग आहेत आणि त्यांची परंपरा वर्षानुवर्षांची आहे. या पैठणीला लागणारं वस्त्र रेशमापासून तयार होतं आणि त्या रेशमाची निर्मिती ही सुद्धा या भागाची एक मोठी ओळख आहे. याच रेशमाची शेती आणि उत्पादन करणारे अनेक शेतकरी या भागात आहेत. देशाच्या वस्त्र निर्मितीमध्ये त्यांचा मोठा हातभार आहे. पारंपरिक शेती करतानाच आधुनिक काळाची गरज ओळखून काही शेतकरी रेशीम व्यवसायाकडे वळले आणि नव्या क्षेत्राने त्यांना मोठा हात दिला. आता या भागातले अनेक जण आधुनिक पद्धतीनं आणि वेगवेगळी कौशल्य वापरून रेशीम शेती करतात. येवला तालुक्यातलं धामोडे हे एक छोटं गाव. गावात शेतीची परंपरा अनेक वर्षांपासूनची. कृषीप्रधान देश म्हणून भारताचा लौकिक वाढवणारं हे आणखी एक गाव. याच गावात अनेक वर्ष शेतीचा व्यवसाय करणारं एक कुटुंब म्हणजे कोल्हे कुटुंब. वडिलांच्या काळापासून चालत आलेला शेतीचा व्यवसाय सांभाळणं ही वेगळी गोष्ट, पण तो वाढवणं, त्याला वेगळं रूप देणं आणि बाजारपेठेचा विचार करून नव्या पिकांचा विचार करणं ही आधुनिक शेतकऱ्याची खरी ओळख. असाच बदलत्या काळाचा विचार करून आपल्या शेतीमध्ये रेशीम उद्योग सुरू करणारे आधुनिक शेतकरी म्हणजे सुरेश गोपीनाथ कोल्हे. अनेक वर्ष शेती करत असताना आता त्यात बदल करायला हवा. बाजारपेठेत ज्या पिकाला हमखास भाव मिळेल असं पीक घ्यावं असा विचार त्यांनी केला आणि त्यांच्या प्रयत्नांना चांगलं यश मिळालं.
मी सुरेश गोपीनाथ कोल्हे, माझं गाव धामोडे, येवला तालुक्यात. खरं तर आमचं हे जे गाव आहे हे दुष्काळ सदृश्य परिस्थिती गाव आहे आणि आमच्याकडे जी पिकं घेतली जातात यामध्ये कांदा, मका, गहू, ज्वारी वगैरे ही पारंपरिक पिकं घेतली जातात. परंतु आजपर्यंत ह्या पिकांमधून फारसं आम्हाला उत्पन्न मिळालेलं नाही. खर्च आणि त्याचं उत्पन्न पाहता वर्षाअखेरीस फारसं काही हातामध्ये राहत नाही आणि म्हणून आमच्या आमचा विचार बदलला की काहीतरी शाश्वत उत्पन्न मिळणारं असं पीक पाहिजे आणि त्यामुळं आम्ही ही तुती लागवड आमच्या या दोन एकर क्षेत्रामध्ये तुतीची लागवड केलेली आहे.
आमची माती आमची माणसं.
येवला तालुक्यातला हा दुष्काळी भाग. पावसाच्या पाण्यावरच शेती अवलंबून असते. कालवे, पाण्याच्या इतर सुविधा नाहीत, त्यामुळे पिकांची संख्याही मर्यादित. त्यातून बाजारभाव निश्चित नाही. अशा परिस्थितीत रेशीम उद्योग हा कायमस्वरूपी उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय सुरेश कोल्हे यांनी सुरू केला आणि तो उभारण्यासाठी, वाढवण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली.
ह्या तुती व्यवसायाला <clears throat> कोणत्याही प्रकारची नैसर्गिक आपत्ती नाही, जसं गारा पडणे किंवा वादळ, अतिवृष्टी वगैरे झाली तर इतर पिकं कोणत्याही प्रकारे हातात येत नाही किंवा शंभर टक्के त्याच्यात नुकसान होतं. परंतु हे पीक असं आहे की याच्यावर समजा गारा पडल्या किंवा अतिवृष्टी झाली तरीसुद्धा कोणत्याही प्रकारे याला नुकसान होत नाही. हा एक फार महत्त्वाचा मुद्दा याच्यात आहे आणि म्हणून हा हे पीक आम्ही घ्यायला सुरुवात केलेली आहे. मागच्या दोन वर्षापर्यंत आम्ही जे पारंपरिक पिकं घ्यायचो त्याच्यातून आमच्या हातात कोणत्याही प्रकारचं आर्थिक उत्पन्न वर्षाअखेरीस राहत नव्हतं आणि म्हणून हा बदल केला. मागच्या वर्षापासून आम्ही हे जे तुतीचं क्षेत्र लावलं आहे यातून आम्हाला थोडासा पैसा मिळायला लागला. वर्षभरामध्ये आम्ही दोन चार लॉट याच्यातून घेतो, किमान शंभर शंभर अंडीपुंज, दो दीडशे अंडीपुंज असे घेतले तर एका एका लॉटमधून साधारणतः तीस चाळीस तीस चाळीस हजार रुपये आम्हाला याच्यातनं मिळायला लागले आणि वर्षाअखेरपर्यंत एका एकरामध्ये साधारणतः एक दीड लाख रुपयापर्यंत उत्पन्न याच्यामधून मिळायला लागले.
शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वेगवेगळ्या पिकांचे प्रयोग करावेत, त्यांना चांगलं उत्पन्न मिळावं, नव्या पिकांच्या लागवडीत त्यांना त्रास होऊ नये यासाठी सरकारची बऱ्याच प्रकारे मदत सुरूच असते. येवला भागातल्या रेशीम लागवडीबद्दल शेतकऱ्यांना सरकारी पातळीवरून अनेक योजना राबवून प्रोत्साहन दिलं जातं. रेशीम शेतीच्या वाढीसाठी नागपूरच्या वस्त्रोद्योग महामंडळाचे सातत्याने प्रयत्न सुरू असतात.
आपण आता तुती तुती रेशीमच्या बागेत उभे आहोत. ही बाग नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातील धामोडे या गावात सुरेश गोपीनाथ कोल्हे या शेतकऱ्यांची आहे. ह्या झाडांची लागवड साधारणतः जून, जुलै, ऑगस्ट ह्या पावसाळी हंगामात केली जाते. एकदा हे झाड लावलं की परत पुन्हा पुन्हा दरवर्षी लागवड करायची गरज पडत नसते. ह्या झाडाची लागवड साधारणतः पट्टा पद्धतमध्ये करतात. पाच बाय तीन बाय दोन या अंतराने याची लागवड करतात. साधारणतः रेशीम शेती रेशीम शेती ही शेतकऱ्यांना एक शेतीपूरक व्यवसाय ही आता फार लोकप्रिय होत आहे. कारण रेशीम शेतीमध्ये शेतकऱ्यांना आजपर्यंत जे शेती करताना अडचणी आलेल्या आहेत त्या अडचणी प्रामुख्याने रेशीम शेतीमध्ये भासवत नाही. जसं पाण्याची कमतरता, कीटकनाशकांचा औषधांचा फवारणीचा खर्च, मजुरीचा खर्च, मजुरीचा खर्च करूनही हा हाती पीक आल्यानंतर बाजारपेठेचा अडचण, ह्या अडचणी रेशीम शेतीमध्ये शेतकऱ्यांना जाणवत नाही आहेत. कारण आता लागवड आपण लागवड ही जून जुलैमध्ये केल्यानंतर ही एकदाच लागवड शेतकऱ्यांना करायची असते. शेतकऱ्यांना दरवर्षी लागवडीचा खर्च नाही किंवा मग पावसाची पावसाची वाट बघायला लागत नाही आहे. एकदा लागवड केली की पंधरा वर्ष रेशीम तुतीची लागवड करायला लागत नाही आहे.
रेशमाच्या किड्यांच्या वाढीसाठी तुतीची पानं महत्त्वाची असतात. याच पानांवर किडे जगतात, वाढतात आणि नंतर त्यांच्यापासून रेशीम निर्माण होतं. तुतीची पानं वाढण्यासाठी पाच ते सहा महिने द्यावे लागतात. या शेतीमध्ये पहिल्या वर्षी जास्त मेहनत घ्यावी लागते. तुतीच्या झाडांच्या लागवडीसाठी विशिष्ट वातावरण आवश्यक असतं. नाशिक येवला पट्ट्यातल्या वातावरणात ही झाडं खूप छान वाढतात. सहा महिन्यात झाड तयार होऊन रेशमाच्या अळ्यांसाठीचं खाद्य तयार होतं.
हे जे रेशीम उत्पादन आम्ही घेतो यासाठी शासनाकडनं आम्हाला अंडीपुंज मिळतात. छोट्या पॅकेटमध्ये सवलतीच्या दरामध्ये शासनाकडनं अंडीपुंज मिळतात आणि ते अंडीपुंज आणल्यानंतर आम्ही पाच सहा दिवसाची एक चॉकी बनवतो. त्या अंडींपासून ती आळी तयार होते. दहा दिवसाची ती तयार झालेली आळी नंतर आम्ही शेडमध्ये घेतो आणि नंतर मग वीस बावीस दिवस त्या शेडमध्ये त्या आळीचं संगोपन केलं जातं आणि नंतर मग ती आळी कोशावर आल्यानंतर त्याची त्या आळी कोश बनवते आणि नंतर तो कोश तयार झाला की मग आम्ही ते मार्केटमध्ये विक्रीसाठी जातो. शासनाची अतिशय मदत ह्या व्यवसायामध्ये आम्हाला झालेली आहे. आमचे बंधू आहे, आम्ही आहे, सगळ्यांना शेड बांधण्यासाठी शासनाने ख अनुदान दिलेलं आहे. त्यानंतर या लागवडीचा खर्च शासन करतं. खतासाठी आणि सामान जे आहे त्यामध्ये लागणाऱ्या चंद्रिका आहे किंवा इतर रॅक बनवणं आहे, या सर्व वस्तूंसाठी सरकार आपल्याला अनुदान देतं आणि म्हणून याच्यातनं चांगल्या प्रकारचा नफा हा मिळतो आहे. सरकारची मदत असते आणि शेतकऱ्यांनी जर चांगल्या प्रकारचा मेहनत केली तर याच्यातून चांगला फायदाही मिळू शकतो.
अंड्यांपासून अळ्यांची आणि त्यांच्यापासून रेशीम कोश निर्मितीची प्रक्रिया पाहण्यासारखी असते. अंडी साधारण दहा ते बारा दिवस टिकतात. त्यातून अळ्या बाहेर येतात आणि त्यांची अवस्था वीस ते पंचवीस दिवस असते. एवढे दिवस त्या तुतीचा पाला खातात आणि नंतर आपल्याभोवती कोश विणतात.
मनरेगा अंतर्गत एक एकर क्षेत्राकरता साधारणतः तीन लाख रुपये अनुदान हे तीन वर्षात टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना दिले जाते. यामध्ये मजुरीची रक्कम व सामुग्रीची रक्कम अंतर्भूत आहे. साधारणतः शासनाच्या किंवा महा रोजगार हमी योजनेच्या मजुराच्या दराप्रमाणे शेतकऱ्यांना रोजची मजुरी जो शेतकरी त्याच्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये त्याच्या स्व स्वतःच्या शेतामध्ये रेशीम शेतीकरता मजुरी करतो, रेशीम कीटक संगोपनाकरता मजुरी करतो, त्यांच्या घरातल्या तीन माणसांना ह्या रेशीम शेतीमध्ये काम दिल्याचं एक शासनाला प्रयत्न आहे. त्यानंतर ह्या लोकांना तीन लाखाच्या या तीन वर्षाच्या योजनेमध्ये साधारणतः दोन लाख ब्याण्णव हजार रुपये एकूण मजुरी दिली जाते.
आमची माती आमची माणसं.
कोश तयार झाल्यानंतर तो काळजीपूर्वक वेगळा करून त्याचा साठा केला जातो आणि रेशीम निर्मितीसाठी तो रवाना होतो.
वीस पंचवीस दिवसानंतर ज्यावेळेस हा माल तयार होतो, कोश तयार होतात, त्यावेळेस आम्ही ते सगळे कोश एकत्र करतो आणि त्याची प्रतवारी करतो, त्याची ग्रेड लावतो. मोठा कोश जर असेल तर तो ए ग्रेडचा कोश असतो, छोटा कोश जर असेल तर तो बी ग्रेडचा कोश असतो. ए ग्रेडच्या कोशला भाव चांगला मिळतो आणि म्हणून ए ग्रेडचे कोश आणि बी ग्रेड को कोश असे वेगवेगळे करून नंतर मग ते गोण्यांमध्ये भरून मार्केटसाठी पाठवतो. या महाराष्ट्रामध्ये मार्केट नसल्यामुळं मार्केट बेंगलोरला आहे. बेंगलोरला ट्रान्सपोर्टच्या ज्या गाड्या आहे, शिर्डीवरून ट्रान्सपोर्टच्या गाड्यांमध्ये हा माल टाकून आम्ही मार्केटपर्यंत पोहोचवतो आणि अतिशय तेजी असल्यामुळं व्या व्यापारी ॲडव्हान्स पेमेंटसुद्धा देतात आणि त्यांना माल पोहोचला की उर्वरित पेमेंट ते पाठवून देतात. तर अशा प्रकारे हा तयार झालेला माल आम्ही बेंगलोरच्या मार्केटमध्ये, बेंग बेंगलोरजवळ जे रामनगर आहे त्या ठिकाणी ते याची विक्री केली जाते.
तुती लागवड, शेड तयार करणे अशा अनेक टप्प्यांसाठी सरकारकडून अनुदानाच्या अनेक योजना आहेत. त्यांचाही लाभ शेतकऱ्यांना घेता येतो.
मी पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की मनरेगा या मा योजनेतून तुम्हाला साधारणतः तीन वर्षात तीन लाख रुपये अनुदान मिळतं आहे. याचा अर्थ तुम्हाला एका वर्षात एक लाख रुपये अनुदान हे मनरेगामार्फत मिळतं आहे. अनुदान सोडून साधारणतः तुम्ही तीन लाखाचं उत्पन्न एका एकरला कोश विक्रीपासून घेऊ शकताय. म्हणजे एकंदर तुम्हाला चार लाखाचं उत्पन्न हे तुम्हाला एक एकर क्षेत्रामधनं तुमच्या घरच्या दोन ते तीन माणसांनी काम केल्यानंतर तुम्हाला मिळतं आहे. जेवढं उत्पन्न तुम्हाला बाकी कुठल्या पिकात मिळणार नाही. आणि ह्या रेशीम कोशांची बाजारपेठ ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असून आत्ता महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतामध्ये जेवढं रेशीम कोश तयार होत आहे त्याच्यापेक्षा अजून दुप्पट किंवा तिप्पट किंवा दहापट जरी रेशीम उद्योग रेशीम कोश तयार झाले तरीही रेशीम कोशांचा तुटवडा पडणार आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो शेतकरी बंधूंना की रेशीम शेती करा, रेशीम कोशाचं उत्पन्न घ्या आणि बाकी कीटकनाशकच्या खर्चापासून किंवा बाजारपेठेच्या भावापासून तुम्हाला स्वतःला एक शाश्वती निर्माण करा की आपण एका एकरमध्ये तीन लाख रुपये रेशीमपासून रेशीम शेतीपासून मिळवतो आहोत.
तरुणांनी या उद्योगात रस घेतला तर त्यांना चांगला रोजगार मिळू शकेल असं सुरेश कोल्हे यांना वाटतं. ते स्वतः या व्यवसायाबद्दल समाधानी आहेत.
माझं महाराष्ट्रातील आणि देशातील तरुणांना आव्हान आहे की आपण जी पारंपरिक शेती करत आहोत ती तर तुम्ही कराच, परंतु त्याबरोबर तुम्ही ही तुतीची लागवड करून आणि रेशीम कोश उत्पादन सुरू करा. रेशीम कोश उत्पादनामधून चांगल्या प्रकारचं निश्चित स्वरूपाचं उत्पन्न आपल्याला मिळतं आहे आणि म्हणून आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही हे जे बेरोजगार युवक आहे, शेतकऱ्यांच्या घरामध्ये असलेले हे युवक, त्यांनी हे तुती व्यवसाय करून आणि रेशीम कोश उत्पादनाचा हा जो व्यवसाय सुरू केला आहे हा जर वाढवला तर निश्चित स्वरूपात तुम्हाला आर्थिक सुबत्ता मिळेल, आपल्या कुटुंबाला एक आर्थिक हातभार लागल्याशिवाय राहणार नाही.
दिवसभर शेतात काम केल्यानंतर संध्याकाळी गावातील लोक दमून भागून गावातल्या मंदिरात जमतात. भजनाच्या माध्यमातून तिथे देवाची आराधना केली जाते. भजन ही महाराष्ट्राची खूप जुनी आणि प्रसिद्ध लोककला. भजनाच्या माध्यमातून देवाची आळवणी तर होतेच, पण उत्तम मनोरंजनाचंही ते माध्यम आहे. चला, आपणही काही काळ या भजनात सहभागी होऊन त्याचा आनंद घेऊया.
सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साधनी. आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत संस्कृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. आय तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, हे सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
शहरांमधली लोकसंख्या झपाट्यानं वाढत असताना आणि गावातील लोक रोजगारासाठी नोकऱ्यांचा विचार करत असताना येवला तालुक्यात बराचसा भाग अजूनही शेतीवरच अवलंबून आहे. धामोडे गावातले शेतकरीही हाच मुख्य व्यवसाय करतात आणि त्यातून देशाचा लौकिक वाढवण्याचा प्रयत्न करतात. संध्याकाळची भाजी भाकरी, देवळातला घंटेचा मधुर नाद, पाखरांचा किलबिलाट आणि पिकांच्या गारव्यातलं आनंददायी वातावरण हे ग्रामीण भारताचं वैशिष्ट्य मनात साठवून आपणही या गावाचा निरोप घेऊ. भेटू पुढच्या भागात आणखी एका वैशिष्ट्यपूर्ण शेतकऱ्याच्या शेतीमधल्या वेगवेगळ्या प्रयोगांसह.